Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा बोलल्यानंतर जो मुखातून आवाज येतो तो म्हणजे मोरया. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थीचा पहिला दिवस. तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माझ्या बाप्पाची पूजा आता तुम्ही बघू शकता झालेली आहे. पहिल्याच दिवशी आम्ही बनवलेले आहेत बेसनाचे लाडू. हे बघा, तुम्ही बघू शकता बदाम वगैरे लावून मस्त डिझाईन फेस शेप दिलेला आहे त्याला. आणि जसं आपण नाश्ता करतो तसंच आम्ही बाप्पाला सुद्धा चहा दिलेला आहे. आणि बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक लवकरच आम्ही घेऊन येणार आहोत, ते तयार होत आहेत. जसे येतील तसे मी तुम्हाला दाखवेन.
अरे मी अजून बलाच करते.
मस्त उकडीचे मोदक करत आहेत. हाय करा सर्वही.
हाय.
होंदो की, अरे बाप रे बाप, होंदो की बिझी आहे मोदक बनवण्यात, नंतर हाय करणार आहे.
करते थांब. हाय.
आजचा गणपतीचा पहिला दिवस आणि पहिले उकडीचे मोदक तयार होत आहेत. मम्मी बघा किती फास्ट फास्ट करत आहे. मैथिली फर्स्ट टाइम.
होय नाही, मला येतात.
हो हो हो.
आपी तू खरा सांग, पहिल्यांदाच बनवते नाही?
काय सांग? आपी
नाही, ती बनवते, येतात तिला.
आप लगेच खोटा बोलले.
ती एक्सपर्ट आहे मोदक बनवण्यात. पोरी सगळ्या मोदक मस्त बनवतात. अशी चव भरायची.
याला काय बोलतात? चव.
पाकळ्या मोदकाच्या. आणि असं असं.
आणि हा झालेला आहे, तयार झालेला आहे मोदक. आपण एक गेम खेळूया. चौघे जणांमध्ये सर्वात आधी मोदक कोण बनवाय, चालेल?
मग एकदाच घ्यायला लागेल सगळ्यांना पीठ.
एकदाच घ्या सर्व, एकदाच घ्या. नवीन बघूया आपण. सर्वांनी चव भरून घ्या, त्याच्यानंतर मग आपण रेस लावू. रेडी? सर्व रेडी? 1 2 3 स्टार्ट. बघूया आता पहिला मोदक कोण करते.
बाई, किती होणारच ना.
आता मैथिलीचा दाखवू पाहिजे.
माझाच होईल. झाला माझा हे बघ.
वंदू काकीचा झालेला आहे पहिला, दुसरा मम्मीचा. मैथिली बघा, हा मैथिलीने आप्पीला हरवलेली आहे. म्हणजे आता कोण काम करते बघा.
बंधू वागेच करताय काम सगळा.
वंदू काकी सगळ्यात फास्टर.
मग.
मस्त मस्त, चौघींना पण येतात. मस्त मोदक केलेले आहेत.
सगळ्यांना हरवले असते.
सर्वांनी थम्सअप द्या, सर्वांनी आता लाईक द्या एक.
हा.
Okay, thank you. जसं मी तुम्हाला बोललेलो, मोदक झालेले आहेत आपले तयार आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून मोदक आणलेले आहेत. बाप्पाची लाडकी ज्ञानाई आलेली आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. ज्ञाना, बाप्पाच्या पाया पड.
बघ बाप्पा, बघ बाप्पा बघ.
हे ज्ञाना, ज्ञाना, ज्ञाना बघते बाप्पाला.
हे वरती ने.
गणपती बाप्पा मोरया. कुठं आहे बाप्पा आपला?
मोरया, नको मला.
बाप्पा ज्ञाना बघते बाप्पाकडं. ज्ञाना कोण? New friend. चला बाप्पाच्या पाया पडा. या. 9:30 वाजलेले आहेत आणि सर्व आरतीची तयारी चालू करत आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची मूर्ती तुझी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नाची गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा.
सर्वजण जेवायला बसलेले आहेत. आणि स्पेशल मेनू काय आहे आज? पहिला दिवस आहे आज गणपतीचा. पापा तुम्ही सांगा.
बिरड्याची भाजी, बिरडे बटाट, दाल, शेंग, बटाट आणि पालक. दुपारी होती आलूवडी, बिरड्याची भाजी, खीर, उकडीचे मोदक, पापड, लोणचं, भरपूर काय होतं.
व्हेजिटेरियन माणूस एकदम खुश आहे.
भेंड्याची भाजी.
किती जेवलास?
जेवते.
किती? हर्षल बघा लाजालू.